समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
समाजातील अनेक लोक वेळ आणि पदाची मर्यादा राखून काम करत असतात. मात्र काही लोक वेळ काळ याचं भान विसरून समर्पित भावनेनं कार्यरत असतात. अशापैकीच एक आहेत वडूज येथील निसळबेंद वस्ती शाळेचे मुख्याध्यापक दादासाहेब बागल. ते मूळचे खटाव तालुक्यातील एलमरवाडी गावचे रहिवासी आहेत. त्यांना पहिल्यापासून समाजकार्याची आवड आहे. काही वर्षांपूर्वी त्यांची निसळबेंद शाळेमध्ये बदली झाली आणि दुसऱ्याच वर्षी वस्तीवरील अंगणवाडी शाळेत कमी मुले असल्या कारणानं जिल्हा परिषद शाळेचा पट अवघा 3 वर आला. यावेळी डोक्याला हात लावून बसण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. दरम्यानच्या काळामध्ये शाळेकडे जाता येता त्यांना आजूबाजूला काही चिमुकले मुले अस्ताव्यस्त स्वरूपात खेळताना दिसायची. या मुलांचा शोध घेत श्री बागल गुरुजी त्यांच्या घरापर्यंत पोहोचले. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की ही सर्व मुले भटक्या विमुक्त प्रवर्गातील असून पालामध्ये त्यांचं वास्तव्य आहे. या मुलांना पालभोवती खेळायला सोडून आई वडील दररोज दिवसभर कामाधंद्याला जात असतात. त्यामुळे या मुलांना शिक्षणाचा कसलाही गंध नव्हता. सर्व माहिती घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक मुलाच्या आई-वडील पालकांची भेट घेऊन शाळेबद्दलची कल्पना दिली. त्यानंतर प्रसंगी पदरमोड करून या मुलांना कपडे, वह्या आणि इतर साहित्य करून दिले. त्यानंतर आता दररोज ते सिद्धिविनायक मंदिरात पाठीमागील सौदेवाला वस्ती, गणेशवाडी रस्त्यावरील लमाण वस्ती, कातरखटाव रस्त्यावरील वीटभट्टी कामगारांची मुले आणि अन्य काही ठिकाणाहून स्वतःच्या दुचाकी गाडीवरून मुले गोळा करण्याचं काम करतात. अलीकडे या कामात त्यांना नवीन आलेले सहकारी शिक्षक श्री भोसले हेही सहकार्य करतात. दोघांचे परिश्रम आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं आता शाळेचा पट 17 झालाय. या चांगल्या कामाची दखल घेऊन वडूज येथील नाथसाहेब फाउंडेशनच्या वतीनं मागील महिन्यात श्री बागल यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय.
मागील 4-5 दिवसापूर्वी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शिक्षक दिनाच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच माध्यमिक शाळेमध्ये वेगवेगळे चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या वेगवेगळ्या शिक्षकांची जिल्हा परिषद शासनामार्फत दखल घेऊन त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो. त्यातून काही शिक्षकांचं काम प्रशासनापर्यंत, सर्व शिक्षकांचं काम प्रशासनापर्यंत पोहोचलंच असं नसतं. फाईलपेक्षा वेगळे काय काम करून दाखवणारे माणसं असतात. मी सहजगत्या रस्त्यावरून चालत असताना अशापैकीच एक आगळे वेगळे शिक्षक व्यक्तिमत्व निदर्शनास आलं. हे आहेत खटाव तालुक्यातील येरमळवाडी गावचे सुपुत्र दादासाहेब बागल आणि ते वडूजचाच एक भाग असणाऱ्या निसळबेंद वस्तीवरच जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक म्हणून काम करत आहेत.
यांचं वैशिष्ट्य असं की यांच्या ज्या शाळेत जी मुलं आहेत ती मुलं एकाच ठिकाणी सदन पालकांची नसून वेगवेगळ्या भटक्या समाजातील पालावर राहणारे आहेत आणि या पालावर एक एक मुलगा गोळा करून ते शाळेत स्वतःच्या गाडीनं स्वखर्चानं रोज ने आण करत असतात. तर अशा माणसाकडून त्यांचा रोजची दिनचर्या जाणून घेऊया. कट करा.
गेले 6 वर्ष मी या निसळबीन प्राथमिक शाळेत काम करीत आहे. या ठिकाणचा वस्ती आहे छोटीशी, या ठिकाणी लोकसंख्या कमी आहे, परिसरामध्ये मुलं नाहीत आणि मग पट तिथला अक्षरशः 3 विद्यार्थ्यांपर्यंत कमी झाला. वस्तीवर लोकसंख्या नाही, शाळा तर टिकली पाहिजे. शिवाय वडूज परिसरात काही मुलं मला फिरताना दिसायची. सहज विचारलं असता शाळेत जाता का रे, तर नाही जात, नुसतीच काही ठिकाणी नावं होती. मग अशा मुलांना गोळा करायचं निश्चित केलं आणि त्या मुलांना गोळा केलं. आज ती सगळी मुलं बऱ्यापैकी काही जण शाळाबाह्य होते, काही जण नवीन दाखल झाले, सगळेच्या सगळे शाळेत जातात. आज जवळजवळ 17 विद्यार्थी शाळेमध्ये नियमित येतात. ही सगळी भटकी पालावरची आणि मागास समाजाची मुलं आहेत. काहींचे, बऱ्याच जणांचे जन्माचे दाखले किंवा नाहीत, आधार कार्ड सुद्धा अद्याप निघालेली नाहीत, परंतु ती मुलं अस्तित्वात आहेत आणि ती रोज शाळेत येतात. ही शिक्षणाच्या प्रवाहात आणली आणि या माझ्या या कार्यक्रमाला किंवा उपक्रमाला अनेक धनंजय क्षीरसागर सर असतील किंवा माझे काही माने सरांसारखे मित्र यांनी मला भरपूर सहकार्य केलं. त्याचबरोबर या माझ्या कार्याची दखल घेऊन नाथ फाउंडेशनने मला नुकताच सामाजिक पुरस्कार, आदर्श शिक्षक सामाजिक पुरस्कार दिलेला आहे. अशा पद्धतीने मी माझी शाळा चालवते आणि शाळाबाह्य मुलांना मी प्रवाहात आणण्याचं काम करतोय. ही मुलं आली पाहिजेत, टिकली पाहिजेत. एक शाळा सुरू राहिली तर ही अनेक मुलं शिकणार आहेत आणि त्यांचं भवितव्य घडणार आहे.
ही मुलं किती ठिकाणं गोळा करता तुम्ही?
4 ठिकाणाहून गोळा करतो.
बर, कुठून कुठून?
गणेशवाडी रस्त्याला असणारी पालावरची वस्ती, त्यानंतर भंजाळवाडी म्हणून इंदिरानगरची वस्ती आहे, सदानंद पार्क शेजारची एक वीटभट्टी आहे तिथून अशी ही, त्यानंतर वडूजमधून काही अशी ही 4 ठिकाणाहून रोज नियमित मुलं मी घेऊन जातोय.
मग सर्वसाधारण हा किती वेळ जातो तुमचा?
अर्धा पाऊण तास जातो.
अर्धा पाऊण तास. हे काय समाधान मिळतं का त्रास वाटतो कधी कधी?
काही त्रास वाटत नाही, खूप समाधान वाटतं. मुलं 8 वाजेपासून फोन करीत असतात, सर कधी येणार, आणि मग त्यापैकी काही 3 वेळा 3 ते 4 हेलपाटे करावे लागतात मला.
बर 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 बर
नुकतेच माझ्याबरोबर भोसले सर म्हणून माझे सहकारी आले, त्यामुळे माझा ताण थोडा आणण्याचा नेण्याचा कमी झाला आहे.
बर बर बर.
आणि बऱ्यापैकी मुलं शाळेत नियमित असतात.
हा.
3-4 हेलपाटे जरी झाले तरी खरोखर आत्मिक समाधान मिळतं. ही मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आली आणि सधन घरची नाहीत, ज्यांना दप्तरापासून ड्रेसपर्यंत सगळ्या गोष्टी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं आम्ही पुरवल्या आणि ती अक्षरशः शाळेत आली म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, त्यांची परिस्थिती खूप अशी बिकट होती.
हम्म. अच्छा. हा. हम्म.
त्यांची केस कापण्यापासून आम्हाला सगळ्या गोष्टी कराव्या लागायच्या.
अच्छा अच्छा, बरं बरं. म्हणजे ड्रेस घेतले, हेअर कटिंग सुद्धा तुम्हीच
ड्रेस हो. <laughs> लागलं.
केलं.
केलं साडे.
अतिशय गोष्ट चांगली आहे. बोल.
मी कृष्णा जाधव आहे. मी कोणावर पार्कमध्ये राहतो. सर मला 9 वाजता घ्यायला येतो.
अगोदर कुठं शाळेत जात होता?
अगोदर कुठं नाही.
हे पहिल्यांदाच इथं तिसरीला ऍडमिशन गुरुजींनी दिलं तुम्हाला. बरं बरं. कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं.
मी लबाना वस्तीला राहतो.
नाव सांग. मी
लबाना वस्तीला राहतो.
अरे नाव सांग की.
नाव सांग.
मी विराज युवराज जाधव.
विराज युवराज जाधव, लबाना वस्तीला राहतो.
तर मला रोज
सर किती वाजता न्यायला येते तुला?
8, 10, 8ला येतो.
8ला येतात. बरं बरं. कसं वाटतंय आता तुला? कितवीत आहे तू?
तिसरी.
तिसरीत आहे. पहिल्यांदाच आला तिसरीत का पहिलीपासून आहे?
पहिली नाही, पहिली शाळा गणेशवाडीत जातो.
बर
तिथून तिथं.
बर.
लक्ष्मी.
बघ, ह्या कॅमेऱ्याकडे बघायचं.
आणि इयत्ता चौथीत आहे निसर्ग प्राथमिक शाळा.
हा.
पहिलीपासून आहे.
बर बर. राहते कुठं बाई?
इकडं कारलची पुढं तिकडं
वीटभट्टीवर. बर बर. आई वडील काय करतात?
काम करतो.
वीटभट्टीवर काम करतात का?
नाही, गौंडी होता.
मग गवंडी आहेत होय. बर बर. शाळेत चांगलं शिकवतात का?
हा.
आहार वगैरे?
हा.
चा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.